नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या संपल्यानंतर लगेच नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती येते आणि मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगीचा दिवस असतो. भोगीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी काय करतात, कोणती कामे वर्ज्य करतात आणि भोगीच्या दिवशी का बरं नदीमध्ये स्नान करणे आवश्यक आहे आणि सूर्याला जल अर्पण करणे का आवश्यक आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि भोगी म्हटलं की भोगीच्या भाजीला खूप जास्त महत्त्व आहे. भोगीच्या भाजीचे महत्त्व जाणून घेऊया आणि यामुळे आपल्या आरोग्याला कोणता फायदा होतो हे सुद्धा जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. भोगी हा दिवस मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस असतो. दरवर्षी भोगी ही 13 जानेवारीला येते, पण यावर्षी भोगी ही मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला आली आहे आणि यावर्षी मकर संक्रांती 15 जानेवारीला आलेली आहे. मकर संक्रांत आणि भोगी हे जे दोन दिवस आहे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्वाचे दिवस आहे आणि भारतातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी हे दोन दिवस खूप जास्त महत्त्वाचे. भोगी म्हणजे उपभोगणे, म्हणजेच या भोगीच्या दिवशी आपल्या घरातील सर्व लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत किंवा वृद्धांपर्यंत हा दिवस सर्वजण भोगत असतो. भोगत असतो म्हणजे काय, तर या दिवशी आपण सर्वजण आनंद लुटत असतो. छोटे मुलं पतंगा उडवतात, मोठी माणसंसुद्धा यांच्यासोबत खेळतात, पतंगा उडवतात किंवा त्यांचे त्यांचे कार्य करतात. पण हा दिवस म्हणजे भोगीचा दिवस अत्यंत आनंदाचा दिवस असतो. त्यामुळे भोगीच्या दिवशी काही कामे करणे आपल्या हिंदू शास्त्रामध्ये शुभ मानले गेले आहे आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहे. यामुळे आपण जे कर्म करतो तर त्या कर्माचं पुण्यात रूपांतर होते, म्हणून भोगीचा आणि मकर संक्रांतीचा हा दिवस महत्त्वाचा आहे. तर भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान करणे आणि पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार त्यानंतर सूर्याला जल अर्पण करणे किंवा अर्घ अर्पण करणे. भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या दोन्ही दिवस सूर्याला जल अर्पण केलं जाते, कारण सूर्य म्हणजे आपल्या संपूर्ण पृथ्वीचा राजा आहे किंवा संपूर्ण पृथ्वीवरील जेही जीवजंतू असेल तर त्यांचा जीवनदाता आहे, म्हणून या दिवशी सूर्याला जल अर्पण करतात. आणि या दिवशी सूर्यदेव हे धनुराशीतून निघून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, तर त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सूर्याचा खूप जास्त प्रभाव दिसून येतो. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाचे पूजन करणे सुद्धा महत्त्वाचे मानले आहे. म्हणून अवश्य सूर्यदेवाला जल अर्पण करा. जल कसे अर्पण करावे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. त्यासोबतच सूर्य म्हणजे कोण तर पिता आणि चंद्र म्हणजे कोण तर माता, म्हणून या दिवशी आपल्या पित्याचे सुद्धा चरण स्पर्श अवश्य करावे. एकंदरीत आपल्या घरातील जेही मोठे व्यक्ती असेल जे आपल्याला पिता समान आहे तर त्यांचा आशीर्वाद नक्की घ्यावा. ही 2-3 जे कामे आहेत ते भोगीच्या दिवशी अवश्य करावे. भोगी आणि मकर संक्रांतीचा दिवस हा संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो, कारण संपूर्ण भारतामध्ये शेतकरी, भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये शेतकरी आहेत आणि त्यामुळे शेतकरी लोक हा सण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतात. आणि असं म्हणतात की या दिवशी इंद्रदेवाला आठवण केलं जाते आणि इंद्रदेवाच्या नावाने हे पूजन केले जाते, कारण इंद्रदेवाने आपल्या पिकांचं रक्षण करावं आणि आपल्या पिकामध्ये वृद्धी व्हावी यासाठी इंद्रदेवाला आशीर्वाद मागितला जातो, म्हणून या दिवशी इंद्रदेवाचे सुद्धा पूजन केले जाते. मकर संक्रांती हिवाळ्यामध्ये आल्याने मकर संक्रांतीला तिळाचं आणि जेही हिवाळ्यामधील वाणं असेल, वाणं म्हणजे शेतातील पिकलेले जे धान्य असेल त्याला आपण वाण म्हणतो, तर जेही वाणं असेल तर या वाणांचं पूजन केले जाते. आणि जितक्या प्रकारच्या भाज्या हिवाळ्यामध्ये मिळत असतील तर त्या भाज्या मिळून एक मिक्स भाजी तयार केली जाते, ज्या भाजीला भोगीची भाजी म्हणतात आणि ती भाजी तीळ टाकून केली जाते आणि ही अतिशय पौष्टिक भाजी समजल्या जाते. आणि भोगीच्या दिवशी जर ही भाजी कोणी खाणार नाही तर त्या व्यक्तीला असं म्हटलं जाते की जो न खाये भोगी तो सदा रोगी. म्हणून ही जी भोगीची भाजी आहे तर ती भाजी प्रत्येकाने अवश्य खावी, कारण भोगीची भाजी बनवते वेळी ती सर्व भाज्या मिक्स करून ही भाजी बनवल्या जाते आणि त्यामुळे या भाजीचे जे पोषक तत्व असते ते खूप जास्त प्रमाणात वाढलेले असते आणि त्यामुळे जो ही भाजी खाईल तो कधीही बीमार पडणार नाही. तर त्यामुळे भोगीच्या दिवशी अवश्य ही भाजी खावी. भोगीची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत विशेषतः खाल्ली जाते, पण कुणाला बाजरीची भाकरी आवडत नसेल तर ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण या दिवशी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तीळ लावून बनवली जाते आणि यासोबतच या भोगीच्या भाजीचं सेवन केले जाते. यासोबतच या दिवशी अशी कोणती दोन कामे हे जे अजिबात करू नये आणि दोन्ही दिवशी करू नये. तसं तर रोज ही कामं आपण करायला नको, पण आपली जी बदलती जीवन पद्धती आहे तर त्यानुसार आपण ही कामे करू शकत नाही, पण बरेच लोक आजही ही कामे करतात. तर कोणतं काम आहे? तर सर्वात पहिलं काम म्हणजे आपण सूर्योदयापूर्वी उठावं आणि सूर्योदयापूर्वीच आपण आंघोळ करावी. असं प्रत्येकाला शक्य नाही, कारण मी सुद्धा व्हिडिओ जरी बनवत असले तरी हे रोज रोज करणे शक्य नाही. पण जेही लोक अति जास्त देवपूजा करत असेल किंवा भक्ती मार्गात असेल तर ते लोक रोज करतात आणि त्यांच्या शरीराला ती सवय झालेली असते, म्हणून ते लोक करू शकतात. आपल्यालाही ही सवय व्हायला थोडा वेळ लागेल, आपण सुद्धा करू शकतो, पण त्यासाठी खूप पेशन्स पाहिजे. तर त्यामुळे ते पेशन्स आपल्याकडे नाही आहे, तर त्यामुळे आपण निदान 6, 5:30 ह्या ज्या दोन वेळा आहेत तर या वेळेमध्ये अवश्य उठावं. आणि तुम्हाला शक्य होत असेल तर भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी निदान 2 दिवस 5 वाजता उठून बघा. मी पण हा प्रयोग करणारच आहे, प्रयोग नाही तर मला उठायचंच आहे म्हणून मी उठणार आहे. तर अवश्य उठा आणि सूर्याला अवश्य जल अर्पण करा. त्यानंतर सूर्यास्तानंतरच का झोपावं? मधल्या वेळेमध्ये बऱ्याच जणांना झोपायची सवय असते. दुपारची कामे झाल्यानंतर खूप जण झोपतात, खूप जण वेगवेगळी कामं करत असेल, पण जे लोक झोपतात तर त्यांनी अजिबात झोपू नये.
सूर्यास्तानंतरच झोपावं. ही अतिशय महत्त्वाची कामे आहे, तर त्यामुळे न चुकता ही 2 कामे अवश्य करावी. त्यानंतर भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी असं काय करता येईल जेणेकरून आपले जे ग्रह हे कमजोर आहेत तर ते आपल्याला मजबूत करता येईल, तर त्यासाठी या दिवशी दानपुण्य करावं. दानपुण्य कोणत्या वस्तू कराव्यात तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आपल्या हिंदू शास्त्राने आपल्याला संक्रांतीच्या दिवशी दानपुण्य केल्यामुळे काय फळ मिळते तर याचं वर्णन सांगितलेलं आहे. असं म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही दानपुण्य करत असाल तर तुमच्या हातून जेही कळत न कळत जे पाप झाले असेल तर ते पाप संक्रांतीला दानपुण्य केल्यामुळे ते पाप आपले कट होतात किंवा कमी होतात. म्हणून संक्रांतीला दानपुण्य करणे आवश्यक आहे आणि महत्त्वाचे मानलेले आहे. तर अवश्य संक्रांतीच्या दिवशी गोरगरिबांमध्ये तर दान कराच, पण काही देवी देवतांना सुद्धा दान करणे आवश्यक आहे. जसं आपण एखाद्या मंदिरामध्ये अवश्य दान करावं. या दिवशी तूप दान केलं जाते. आपले जे ग्रह खराब असतील किंवा आपले पूर्वी जन्माचे जर कोणते कर्म वाईट असेल तर ते कर्म आपण या जन्मामध्ये भोगायला आलेलो आहे असं आपलं शास्त्र सांगतं. तर त्यामुळे या जन्मामध्ये ते दानपुण्य करून आपण जे कर्म मागच्या जन्मामध्ये केले असेल, वाईट केले असेल किंवा चांगले केले असेल, चांगले केले असेल तर त्या व्यक्तीला अवश्य कोणत्याही प्रकारच्या त्रासाला किंवा संकटांना सामोरे जावे लागत नाही. पण तुम्ही जर वाईट कर्म केले असेल तर नक्कीच या जन्मामध्ये तुम्हाला तितका त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या जन्मामध्ये त्रास होत असेल तर तो तुम्ही दानपुण्य करून तो त्रास कमी करू शकता आणि तुम्हाला ज्या समस्या येत असेल तर त्या समस्यासुद्धा कमी करू शकता किंवा दूर करू शकता. तर मकर संक्रांतीचा हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी अवश्य दान करा, सूर्यदेवाला दान करा, मंदिरामध्ये दान करा. सूर्यदेवाला दान कसं केलं जाते तर याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे. कारण मकर संक्रांतीचा दिवस हा उत्तरायणाचा दिवस आहे. उत्तरायण म्हणजे आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला याचा जो अर्थ आहे या शब्दाचा उत्तरायण, तर उत्तर म्हणजे आपण कोणताही प्रश्न जर केला असेल तर त्याचं उत्तर आपल्याला मिळते. आणि म्हणून आपण आपल्या दिमागामध्ये आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न राहतात, तर त्यामुळे या दिवशी दानपुण्य करा. तुमच्या मनातील जे प्रश्न असेल, तुमच्या ज्या समस्या असेल तर त्या नक्की दूर होतील आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा आणि भोगीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्षातून एकचदा येतो, तर अवश्य दानपुण्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा.